नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, पुण्यामधल्या लक्ष्मी रोड इथे एक जुनी शाळा आहे. ती मुलींची शाळा आहे आणि फार पूर्वीपासून ही शाळा जी आहे ती तिथे आहे. त्या ठिकाणी मुली शिक्षण घेत असतात. त्या संदर्भामध्ये एक बातमी नुकतीच प्रसिद्ध झाली आणि ती बातमी म्हणजे या शाळेने ईद ए मिलादचं त्या ठिकाणी आयोजन केलं होतं आणि अत्यंत उत्साहामध्ये ईद ए मिलाद साजरी करण्यात आली. आता याची बातमी प्रसिद्ध झाली, त्याच्यामध्ये त्यांचा उद्देश जो होता तो सुद्धा त्या बातमीमध्ये लिहिलेला होता की सर्व धर्म समभाव निर्माण करण्यासाठी किंवा सगळ्या मुलांमध्ये एक एकीचं वातावरण व्हावं, सगळ्या धर्मांबद्दल आपुलकी निर्माण व्हावी या दृष्टीने ईदचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि त्या दृष्टीने तसे जे काही पदार्थ त्यावेळेला बनवण्यात येतात, शीरखुर्मा वगैरे, हे सगळे पदार्थ तिथे मुलांना वाटप करण्यात आले किंवा मुलांनी त्याचा आनंद घेतला. तेच याचा सगळ्याचा उल्लेख त्या बातमीमध्ये होता. आता यावरनं चर्चा सुरू झाली. अर्थात खूप त्याची चर्चा झालेली नाही, पण तरी देखील त्याविषयी जेव्हा आपण या बातमीकडे पाहतो त्यातून काही प्रश्न मनामध्ये निर्माण होतात की अशा पद्धतीने सर्व धर्म समभाव निर्माण करण्यासाठी ईदचं आयोजन करण्याची नेमकी आवश्यकता शाळेला का भासली असावी, काय नेमकं कारण असावं? म्हणजे ही बातमी पहिल्यांदाच आलेली दिसते, यापूर्वी त्यांनी साजरी केली आहे की नाही, किंवा यापूर्वी त्यांनी आणखी कोणते सण साजरे केलेले आहेत, कोणते उत्सव साजरे केले जातात याविषयी काही माहिती नाही. पण हा जो सण आहे तो त्यांनी साजरा केला आणि त्याच्यामागचं कारण आहे सर्व धर्म समभाव. मग अशा पद्धतीने हिंदू सण जर साजरे करत असतील तर त्याविषयीची माहिती काही समोर यायला पाहिजे, ती काही दिसत नाहीये. एखादाही साजरे करत असतील पण ईद साजरी केली आहे, मग इतर सुद्धा धर्मियांचे सण तिथे साजरे होतात का, ते केले जातात का? कारण जर एकजूट करायची आहे तर मग सगळ्या धर्मांमध्ये करायची आहे. सर्व धर्म समभाव जेव्हा आपण म्हणतो तेव्हा मग ते सगळ्याच धर्म आहेत ना, त्याच्यामध्ये फक्त हिंदू आणि मुस्लिम या दोन धर्मांमध्येच काय ते एकजूट करायची असा काय प्रश्न नसतो. तो मग तिथे इतर धर्मीय जे आहेत, बौद्ध धर्मीय असतील, जैन धर्मीय असतील, या सगळ्यांचे उत्सव तेवढ्याच उत्साहाने साजरे होतात का, ते केले जात आहेत का, असा प्रश्न निर्माण होतो. मग तशी कुठली बातमी आत्तापर्यंत आलेली दिसलेली नाही की या हुजूरपागा शाळा जी आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी जैन धर्मियांचा उत्सव साजरा करण्यात आला, बौद्ध धर्मियांचा उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला, असं काही दिसलेलं नाही. त्यामुळे हा प्रश्न निर्माण होतो की अचानक मग ईद ए मिलाद साजरी करण्यामागचं कारण काय? आता इथे याच्यात हिंदू आणि मुस्लिम यांच्या धर्मामध्ये काय म्हटलेलं आहे, त्या त्या ठिकाणी अशा पद्धतीने सणांचं आयोजन करणं त्याला परवानगी आहे किंवा नाही याविषयी या विषयामध्ये जाण्याची काही आवश्यकता नाही. काही मूलभूत मुद्दे आहेत की मुळात हे अशा पद्धतीने ईदचा सण जर तुम्ही साजरा करत असाल तर त्यामागचं कारण काय, नेमकं काय कारण देणार? अचानक एकदम तुम्हाला सर्व धर्म समभाव, समजा गेल्या वर्षी केलेलं नाही तर या वर्षीच सर्व धर्म समभाव व्हायला पाहिजे, मुलांमध्ये निर्माण व्हायला पाहिजे ती भावना, असं वाटण्यामागचं कारण काय? मग काही शंका निर्माण होतात की अशा पद्धतीने हे करण्याचा कोणी जाणीवपूर्वक प्रयत्न करतंय का? कारण का कुठल्याही बाकीच्या शाळांबद्दल आपण अशी कधी बातमी वाचलेली नाही की एखाद्या उर्दू शाळेमध्ये गणपती उत्सव उत्साहात साजरा किंवा एखाद्या आणखी काही इस्लामी शिक्षण देणाऱ्या संस्थेमध्ये काहीतरी श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्साहात साजरी, असं कधी दिसतं का आपल्याला? अशी बातमी कधी समोर आलेली दिसत नाही. मग त्यात काही चुकीचं नाही, त्या शाळांमध्ये त्यांच्या धर्मीयांची शाळा असेल ती, तर त्या ठिकाणी त्यांच्या धर्मीयांचे जे काही उत्सव आहेत ते साजरे केले जात असतील किंवा केलेही जात नसतील, कोणतेच उत्सव साजरे केले जात नसतील. कॉन्व्हेंट शाळा अनेक ठिकाणी आहेत, अनेक ठिकाणी त्या ठिकाणी ख्रिसमस साजरा केला जातो, त्या दृष्टीने पार्ट्यांचं आयोजन केलं जातं, त्या दृष्टीने मुलांना काही गिफ्ट्स दिले जातात, ते होतं त्या ठिकाणी. त्यांच्या ज्या काही प्रार्थना आहेत त्या म्हटल्या जातात, तिथे हिंदू मुलंही त्या शाळांमध्ये असतील तर त्याही त्या प्रार्थना म्हणतात, पण त्या शाळांचे नियम आहेत ते. तुम्हाला जर त्या शाळांमध्ये प्रवेश घ्यायचा आहे, ॲडमिशन घ्यायची आहे, तर तुम्हाला त्यांच्या नियमांचं पालन करावं लागेल, त्या पद्धतीने ते होत असतं. पण तिथे सर्व धर्म समभाव म्हणून ईद साजरी केली आहे किंवा मग गणपती उत्सव साजरा केला आहे असं दिसत नाही, कारण त्या त्या धर्मियांची ती शाळा आहे. आता ही शाळा जी आहे हुजूरपागा जी मुलींची शाळा आहे ती कदाचित अमुक एका धर्मियांची शाळा म्हणून नाही म्हटलं तरी बहुसंख्य तिथे हिंदूच आहेत, हिंदूच मुली किंवा शिकत असतील तिथे, शिक्षक सुद्धा असतील. आता ईद साजरी करण्यामागे नेमकं कारण काय की त्या शाळेमध्ये पन्नास टक्के मुस्लिम आहेत, पन्नास टक्के हिंदू आहेत, त्यामुळे आता मुस्लिमांच्यासाठी सुद्धा एखादा सण साजरा करूया, आपण गणपती उत्सव साजरा करतो, रक्षाबंधन साजरा करतो, तर मग आता मुस्लिम मुलांसाठी सुद्धा त्यांचा सण म्हणून तो साजरा करूया, अशी काही स्थिती आहे का? असं कुठे त्या बातमीत दिसत नाही किंवा असं कुठे काही कळलेलं नाही. मग नेमकी एकी कोणामध्ये आणायची? जर त्या ठिकाणी शाळेमध्ये नव्वद टक्के हिंदूच मुलं असतील तर त्यांच्यामध्ये एकी नेमकी कशासाठी आणायची? सर्व धर्मसमभावाची जी काही भावना त्यांच्यात निर्माण करायची आहे ती तिथे निर्माण करून उपयोग काय नेमका? बरं, हे सगळे जे कोणी शिक्षक, पालक, विद्यार्थी असतील हे घरी तर आपापलेच सण साजरे करत असतील, म्हणजे शाळेमध्ये येऊन ईद साजरी करायची तर मग घरी साजरी केली पाहिजे ती, कारण ती भावना जर निर्माण करायची आहे तर ती घराघरातच निर्माण व्हायला पाहिजे ना. ती शाळेत एक दिवस वर्षातून एक दिवस करून तर भावना निर्माण होणार नाही.
मग ती प्रत्येक वेळेला घरी तुम्ही पहिल्यांदा ईद साजरी करा, प्रत्येकाने साजरी करा आणि मग शाळेत सुद्धा साजरी करा, असं काय असेल तर ठीक आहे, त्यातून ती भावना निर्माण होईल. तर हे सगळे जे कोणी मुख्याध्यापिका असतील, त्यातल्या शिक्षक शिक्षिका असतील, शिक्षक असतील, मुली असतील, त्यातल्या शिकणारी जी काही विद्यार्थी असतील, पालक असतील, हे घरी साजरी करतायत का ईद? तर ते घरी साजरी करत नसतील. मग अचानक शाळेमध्ये एक दिवस ते साजरा करून नेमका कसा काय सर्वधर्म समभाव निर्माण केला जाईल, कसा काय तो राखला जाईल, याविषयी शंका निर्माण होते. उद्देश चांगला असू शकतो, सर्वधर्म समभाव असलाच पाहिजे, सगळ्या धर्मांमध्ये एकीचं वातावरण असलं पाहिजे, पण त्याची काहीतरी पद्धत असली पाहिजे. फक्त एकाच वर्गाने सर्व धर्म समभाव पाळायची एक फक्त प्रयत्न करायचा, दुसऱ्यांनी करायचाच नाही, ते कसं चालेल? त्यांनी आपापला धर्म पाळायचा आणि हिंदूंनी फक्त सर्व धर्म समभाव नावाखाली सगळ्यांचे सण साजरे करत बसायचे, हे कसं काय चालेल? मग उर्दू शाळांमध्ये सुद्धा व्हायला पाहिजे. त्या दृष्टीने कधी काय आपल्याला प्रयत्न झालेले दिसतात का? तर तसे दिसत नाहीत. मग कॉन्व्हेंट शाळांमध्ये कधी मोठ्या प्रमाणावर गणेशोत्सव साजरा केल्याचं दिसतं का? तर ते दिसत नाही. त्यात चूकही काही नाही. ते मगाशीच सांगितलं मी की त्यांचे जे काय नियम असतील, त्यांच्या ज्या काय अटी असतील, त्यांचे जर धर्मानुसार ती शाळा चालत असेल तर त्या पद्धतीने त्याचा अवलंब ते करतात. त्यामुळे हा प्रश्न निर्माण होतो की अचानक एकदम ईद ए मिलाद साजरा करण्याचे कारण काय, नेमकं काय नेमकी आवश्यकता आहे अशी. मग या शाळेचं जर आपण सर्च केलं तर त्याच्यावर एक त्यांचं रील दिसून येतं, त्याच्यामध्ये ते दहीहंडी साजरी करतायत, म्हणजे मुली दहीहंडी करतायत, काही एक दोन थरांची दहीहंडी त्यांनी लावलेली आहे आणि ती पुस्तक दहीहंडी आहे. मी त्या रश्शीला दोरीला पुस्तकं बांधलेली आहेत, त्यातून पुस्तकांविषयी एक मुलांमध्ये आस्था निर्माण व्हावी, वाचनाविषयी आस्था निर्माण व्हावी, वाचन संस्कृतीविषयी त्यांना काहीतरी वाटावं, या दृष्टीने प्रयत्न आहे, तो चांगला आहे. मग तसं तुम्ही पुस्तक ईद साजरी कराल का? त्याविषयी कोणी बोलत नाही. ती तो सण त्या सणाप्रमाणे तुम्ही साजरा केलात. मग तसे आपले सण करताना मात्र अचानक मग पुस्तकांची आठवण होते, मग अचानक आपल्याला काहीतरी पुरोगामित्वाची आठवण होते. मग ते सण सुद्धा त्या सणांप्रमाणे साजरे केले पाहिजेत ना. तर अशा पद्धतीने हा प्रश्न जो आहे तो त्याच्यात विचारला जातो. या सगळ्या शंका त्यामुळे उत्पन्न होतात. आणि आजकाल काय झालेलं आहे की महाराष्ट्रामध्ये हे जे पुरोगामित्व, पुरोगामी बनण्याचं किंवा लोकांनी पुरोगामी बनलं पाहिजे, महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र आहे, हे जे एक सांगण्याचं फॅड नवीन आलेलं आहे. पुरोगामी असलंच पाहिजे, पण पुरोगामी म्हणजे काय?
की एखाद्या वारीमध्ये मुस्लिम जे आहेत ते पाणी देत आहेत, फळं देत आहेत वारकऱ्यांना, म्हणजे बघा कसे ते सर्व धर्म समभाव पाळतात. ही एकाच बाजून दाखवायचं. म्हणजे एखादा आता गणेशोत्सवामध्ये दिसलं की एका मशिदीसमोर गणपती बसवण्यात आलेला आहे, अनेक वर्षांपासून ती प्रथा आहे तिथे, मुस्लिम सुद्धा त्याची सेवा करतात गणेशाची, ते आरती करतात, त्याच्यामध्ये सहभागी होतात, चांगलीच गोष्ट आहे. पण हे सगळीकडे होतंय का? तयारी आहे का सगळ्यांची? तर दिसत नाही तसं. आता इस्लाममध्ये मूर्तीपूजेला विरोधच आहे, ते करतच नाहीत. तर तुम्ही त्यांना सक्तीने सांगणार का की तुमच्या घराघरामध्ये किंवा मशिदी मशिदीमध्ये गणपती बसवा म्हणून? हे आपण सांगू शकत नाही, प्रत्येकाची इच्छा आहे ती. तर हा जो एक पुरोगामित्वाचा नवीन एक फॅड जे आहे ते निघालेलं आहे की मुस्लिमांनी कुठेही काय साजरं केलं की लगेच आप कसं सर्वधर्म समभाव आहे निर्माण झालेला, हा व्हायला पाहिजे असं सांगतात. पण हे जे सांगणारे लोक असतात, या सगळ्या सर्वधर्म समभावाच्या गोष्टी सांगणारे असतात, पुरोगामी असण्याचं नेहमी ढोंग रचत असतात, ते स्वतः मात्र कोणताही धर्म पाळतात ते सांगत नाहीत. ते कधी गणपतीला गेलेले दिसत नाहीत, ते कुठल्या मंदिरात गेलेले दिसत नाहीत, ते कुठल्याही तीर्थक्षेत्राला गेलेले दिसत नाहीत, किंवा कधीही त्यांच्या लिखाणामधनं कुठल्याही आपल्या धर्माबद्दल काही चांगलं लिहिलेलं दिसत नाही. त्याची दिवसभर खिल्ली उडवतात. कधी त्यांच्याकडून त्या धर्माबद्दल, त्या धर्मातल्या एखाद्या उत्सवाबद्दल चांगलं लिहिलेलं किंवा तो उत्सव आवश्यक आहे, त्यातून पहिल्यांदा आधी स्वतःमध्ये तरी एकी आणा. आपल्या धर्मातले उत्सव जे आहेत ते साजरे करण्यासाठी तरी एक व्हा. ते तुम्ही कधी एकत्र येणार नाही, त्या धर्माविषयी कधी चांगलं बोलणार नाही, त्याची खिल्ली उडवणार. आणि जेव्हा एखादी मुस्लिम व्यक्ती कोणता तरी सण साजरा करते, म्हणजे सलमान खानने गणपतीचे दर गणपतीचं दर्शन घेतलं, लालबागच्या राजा दर्शन घेतलं, शाहरुख खानने घेतलं की त्याचं कौतुक करणार की बघा मुस्लिम व्यक्ती कशी आली. मग करा सगळीकडे, सगळ्याच ठिकाणी व्हायला पाहिजे ना सर्व धर्म समभाव. एकाच माणसाने करून कसं चालेल? एकाच शाळेमध्ये कसं होऊन चालेल? सगळ्या शाळांमध्ये व्हायला पाहिजे. करा सगळ्यांनी. हे जे जे बोलणारे आहेत, पुरोगामी असल्याचा जे सांगतात लोकांना, त्यांनी यावं रस्त्यावर आणि सगळ्या शाळांमध्ये सुरू करावं. कॉन्व्हेंट शाळा असेल, इस्लामी शाळा असेल, उर्दू शाळा असतील, तिथेही गणेशोत्सव साजरे करा, श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करा, हनुमान जयंती करा. प्रयत्न व्हायला पाहिजेत. फक्त हिंदू शाळांमध्ये तिकडे लोकांना पुरोगामित्व शिकवायचं आणि बाकी कुठेही चालणार नाही, हे ढोंग आहे. मग ह्याला ढोंग म्हटलं जातं.
त्यामुळे नेमकी आवश्यकता काय होती या शाळेमध्ये हा प्रश्न निर्माण होतो. कारण हे अशा पद्धतीनेच आपण कसे पुरोगामी आहोत, आपण कसे या ठिकाणी असं सगळं आयोजित करून सगळ्या धर्मांबद्दल कसं आम्हाला प्रेम आहे हे दाखवण्याचा एक प्रयत्न तो होतो, पण तसा प्रयत्न दुसऱ्या धर्मातल्या लोकांनी केला पाहिजे. तिथेही बहुसंख्येने लोकांनी या सगळ्या उत्सवांमध्ये सामील व्हायला पाहिजे, तर त्याला अर्थ आहे. तेव्हा हे सगळं जे आहे ते या निमित्ताने समोर येऊ लागलं. या शंका कुशंका सुद्धा या निमित्ताने समोर आल्या. याची उत्तर मिळतील की नाही माहिती नाही, काय नेमकी त्याच्यामागची भावना असेल हे माहिती नाही, पण आश्चर्य मात्र निश्चितच वाटून जातं. शंका मनामध्ये येते की अचानक हे का झालं, अचानकच ईद ए मिलाद हा उत्सव का साजरा केला, बाकीच्या धर्मांचे उत्सव का साजरे होत नाहीत, किंवा आपले उत्सव साजरे करताना मग त्याला पुस्तक दहीहंडी असं नाव का दिलं जातं, हा प्रश्न निर्माण होतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.